नमस्कार. काही झालं तरीसुद्धा इरावतीला चांगलाच राग आलेला असतो आणि तिची मस्ती काही उतरत नसते. त्यावेळेला पार्वती आजी आणि रमाने हात मिळवलेला असतो. पार्वती आजी रमाला बोलते, रमा, आजपर्यंत तुला बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण आज तुझ्याशीच हात मिळवून तुला या घरात आणण्यासाठी मी प्रयत्न करणार. त्यावेळेला रमा बोलते, आजी, हेच जर का तुम्हाला आधीच समजलं असतं तर बरं झालं असतं, पण आजी तुम्हाला मात्र हे कळलंच नाही. तुम्ही माझ्या आयुष्याशी खेळलातच, पण माझ्या मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मी जर का या घरात असते तर अशी माझ्या मुलींच्या आयुष्याची माती झाली नसती. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, मला कळतंय, मला समजतंय, सगळं काही समजतंय. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव रमा, मी मुद्दामून काही केलं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, it's okay. खरं सांगायचं तर तुम्ही मला मदत करता हेच खूप आहे माझ्यासाठी आणि मला याच गोष्टीचा आनंद आहे. बाकी मला काही नको रमा. रमा, तू फक्त मला या घरात आली पाहिजेस. तेव्हा रमा बोलते, चालेल, पण आधी त्या इरावतीचा बंदोबस्त करायचा. त्या इरावतीला कायमचं उद्ध्वस्त करायचं, या घरातून कायमचं हकलून लावायचं. तेव्हा मात्र पार्वती आजी रमाकडे वचन मागत असते आणि रमाने ते वचन पार्वती आजीला दिलेलं असतं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, शशिकांत, पार्वती आजी खूपच चिडलेले असतात. ते इरावतीवरती खूपच घसरलेले असतात. त्यावेळेला इरावती बोलते, काय झालंय काय तुम्हाला? असं का वागताय तुम्ही माझ्याशी? माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, गप्प बस, तुझ्यावरती विश्वास वगैरे काही ठेवायचा नाही आहे मला. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी, आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर माझ्या घराची राख रांगोळी करायला निघालीस इरावती तू, तुझी लायकी नाही आहे घरात राहायची. इरावती, तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून गेलीस तर बरं होईल. त्यावेळेला इरावती बोलते, ही तुझी स्वप्न आहेत ना, ती तुझ्याजवळच ठेव, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुझी ही स्वप्न कधीच साकार होणार नाहीत. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडते. त्यावेळेला अक्षय तिथे येतो आणि पार्वती आजीला म्हणतो, आजी आजी, अगं काय झालं, काय एवढा गोंधळ घालतेस तू? आजी प्लीज जरा शांत हो ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मला काहीही बोलायचं नाही आणि कुणाशीच काही बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे मला आता हा विषयच बंद करायचा आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा.
कारण या विषयावर बोलण्यासारखं आता काहीच राहिलेलं नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता हा विषयच नको आहे मला. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्याने रमा बोलते, अहो तुम्हाला काही गोष्टी माहिती नाहीत ना मिस्टर देवधर, काय ना अक्षय देवधर, आधी विचारा तुमची आजी आणि तुमचे वडील असे का वागतायत ते. तेव्हा लगेच शशिकांत आणि पार्वती आजी अक्षय समोर हात जोडतात आणि म्हणतात, आम्हाला माफ कर अक्षय, आम्हाला माफ कर अक्षय, आमचं चुकलं, आम्ही कसं सांगू तेच तुला कळत नाही. खरं सांगायचं तर अक्षय, एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, आम्ही जे काही वागलो ना ते चुकीचं वागलो आणि या गोष्टीसाठी मी कधीच स्वतःला माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस झालं, आता हा विषय ताणू नका. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या आयुष्याची माती केलीत हे नक्की. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, अक्षय अक्षय आम्हाला रमा या घरात नको होती म्हणून हे सर्व केलं, पण या इरावतीने आम्हाला जो त्रास दिलाय, आमचीच मुलगी आमच्या पाठीत जी खंजीर खुपसते ते बघून मला खरंच वाईट वाटतं. जेव्हा माझी मुलगी माझ्या पाठीत खंजीर खुपसायला लागली तेव्हाच कळून चुकलं की हिने हे सर्व मुद्दामून केलं. अक्षय प्लीज प्लीज विश्वास ठेव माझ्यावरती. अक्षय, मला रमा या घरात कायमची पाहिजे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू काय बोलतेस कळतंय? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय मी जे काही बोलते तेच खरं आहे. अक्षय प्लीज प्लीज विश्वास ठेव. अक्षय नको असं वागूस, स्वतःच्या आयुष्याची माती करून घेऊ नकोस. अक्षय या बाईवरती विश्वास ठेवू नकोस. त्यावेळेला मालविका बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, त्यांचं माझ्यासोबत लग्न ठरलंय. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, गप्प बस, मुळात अक्षय तुझ्याशी लग्न का करेल? अगं त्याचं लग्न झालेलं आहे, तुला माहिती नाही का? आणि तुझ्याशी लग्न त्याचं ठरवलं तरी कुणी? कोण आहेस कोण तू? त्यावेळेला लगेच मालविका बोलते, अहो या मॅडमनी ठरवलंय माझं लग्न त्यांच्याशी आणि तुम्ही आता असं बोलताय. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, या मॅडम कोण? या मॅडमना कुणी अधिकार दिला अक्षयचं लग्न ठरवण्याचा? आणि मुळात तुझ्यासारखी मुलगी माझ्या घरात सून म्हणून शक्यच नाही. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तुझ्यासारख्या मुलीला मी या घरात सून म्हणून स्थान देणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र चांगलाच धक्का मालविकाला बसतो. मालविकाला काय करावं तेच कळत नाही. मालविका चांगलीच हादरते. मालविका मोठ्याने बोलते, आई आई तू हे सर्व करतेस ना ते चुकीचं करतेस, स्वतःला सावर आई, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं झालंय. तेव्हा लगेच मोठ्याने पार्वती आजी बोलते, गप्प बस, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची माती झालीच, पण माझ्या मुलांच्या आयुष्याची माती होऊ देणार नाही. इरावती तू एक नंबरची खोटारडी निघालीस, खोटारडी. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, पुरे, आता हा विषय मला ताणायचा नाही. एकच गोष्ट सांगेन, काहीही झालं तरीसुद्धा रमा या घरात राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, हे ठरवणारी तू कोण? तुझी लायकी तरी आहे का? मुळात तुला या घरात आम्ही ठेवलं हे लक्षात ठेव. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या अक्षयच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही. आणि जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुला उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती चांगलीच गांगरलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आई, आज तुझ्यामुळे अक्षयच्या मनातील माझी जागा पूर्णपणे नाहीशी झाली आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अगं जरा तरी लाज बाळग, स्वतःला कोण समजतेस कोण तू? तुझी लायकी तरी आहे का? अगं जरा जरी विचार केलास ना तरीसुद्धा तुला कोणीही सावरू शकत नाही. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, बस झाला इरावती, आता संपव सर्व. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी अक्षय रमाला कायमचं घरात थांबवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.